येवले तालुक्यातील अडसुरेगाव येथील विवाहिता तीन दिवस घरातून बेपत्ता असलेल्या सोनालीचा मृतदेह आज सकाळी त्यांच्याच विहिरीत आढळून आल्याने आडसुरेगाव परिसरात एकच खळबळ उडाली सुमारे एक वर्षापूर्वी सोनालीचा विवाह आडसुरेगाव येथील अमोल चव्हाण यांच्यासोबत झाला होता मात्र लग्नानंतर पती पत्नीत वारंवार खटके उडत असल्याचे तिच्या नातेवाईकांनी सांगितले सोनालीचा आज प्रति प्रेत पाहून तिच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला सोनालीचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करून दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे सोनाली चव्हाणीचा घात झाल्याचा दाट संशय असल्याचे तिच्या नातेवाईकांनी शवविच्छेदनासाठी नाशिक येथे प्रेत हलवल्याचे देखील समजते सोनालीचा घातपात की अपघात असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय सोनालीचा अंतिम संस्कार सासरकडे दारासमोर करण्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याचे कळते यामुळे पोलिसांसमोर देखील घरातून गायब झाली वा फरार झाली तिला काहीतरी तपास लागा ना म्हणून आम्ही चार वाजता गंगापूर इथून निघलो असता सहा वाजता तिथे पोहोचलो तिथे पोहचलो आम्ही त्यांना प्रेमानं विचारलं तिचे सासू नवरा देर कोणी असेल त्यांना आमची मुलगी कुठे होते मग ते घरातून दे पात अचानक मग आम्ही सुरू तिकडे तिकडे डोंगरा गंगरा सुळे वडे बघितले पण मग आम्ही त्यांच्या जवळच्याच एक पाचशे फुटाच्या अंतरावर त्यांची विहीर होती स्वतःची ते विहिरीत गेलो त्याला जवळजवळ दहा ते बारा फूट पाणी होतं तर आम्ही गावकऱ्यांना विनंती केली आम्ही स्वतः पैसे देतो याला खाली उतरणारा माणूस बोला कोणी मग त्यानं एक दोन घंट्यांनी एक माणूस बोलवला तो खाली गेला खाली गेला त्यानं जमी पाण्यामध्ये जाऊन एक पाईपाचा तुकडा होता दोन ते अडीच फूट तोच पाण्यातून तळातून वर काढला वर काढला म्हणजे विहिरीत काहीच नाही पण आम्हाला म्हटलं अजून काही संशय असेल तर ज्यावेळेस थोडं थोडं दहा असे दहा साडे दहाला ऊन पडायला लागलं ते सोलर चालू होतो उन्हामुळे ते सोलरची मोटर चालू केली आणि तीन चार वाजे ते पाणी पूर्ण साफ झालं पूर्ण आम्हाला साफ तळ दिसला त्या विहिरीमध्ये अजिबात काहीच नव्हतं तर आम्ही तिथून शंका म्हटलं या विहिरीत काहीच नाही आम्ही दुसरा परिसर शोधायला केलो आम्ही दोन दिवस सारखं चक्रा मारत होतो आज सकाळी मला तिथल्या पोलीस पाठाला मी फोन केला म्हटलं काही तपास लागला का पोलीस पाटील मला कणत कुतत म्हणले सापडले बा विहिरीमध्ये मी म्हटलं कोणती विरीत म्हणते त्यांच्या जवळच्याच म्हणजे हा किती अन्यायकारक विषय आहे आणि या माणसांनी सगळे पूर्ण गावाला सगळे नातेवाईकाला संपूर्ण आसपास खेड्याला वेडीत बनवलं हा मोठा एक अपराध केला त्या माणसानं खोटं बोलून का आम्हाला दिशाभूल केली शासनाची दिशाभूल केली तीन दिवस ताप तिडे येतो तर आम्हाला इथून असं आहे तर ह्या मतदारसंघाचे आमदार खासदार सगळे छगनजी भुजबळ साहेब आहे सगळे महाराष्ट्राचे नेतृत्व बघतात देवेंद्र फडणवीसांना माझी विनंती आहे की महिलेचं सक्षम करण्याच्या राज्यामध्ये चालतं तुम्ही काहीतरी असा आम्हाला शंभर टक्के मुलीचा खून झाला तिचा घातपात झालेला आहे आम्हाला योग्य ते न्याय द्या तसं आम्ही इकडे आम्हाला पी आम्हाला थोडंफार संशय होता आम्हाला उच्चस्तरी आम्ही पी एमसाठी नाशिकला नेत आहे त्यामुळे आमची सगळी सखोल चौकशी होऊन आरोपीला ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे आमची सर्व ही मी मामा नातेने माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस छगनजी भुजबळ साहेब तुमच्या येवल्या तालुक्यात तुम्ही आमदार आहे तुम्ही आम्हाला न्याय द्या गरीबाचं लेकरू आहे तुम्ही कठोर जे निर्णय घ्यायचा तो तुम्ही हातात घ्या तुम्ही वर प्रेशर दाखवा विधानसभेत प्रश्न गांडवा अशी माझी सर्व सरकारला व पोलीस डिपार्टमेंटला सर्वांना माझी विनंती आहे गोरखनाथ शिंदे माझी पुतनी सोनाली अमोल चव्हाण यांचं लग्न दोन हजार चोवीसला मे महिन्यामध्ये झालेलं होतं तरी एक वर्ष कम्प्लीट झालेलं आहे आणि एकोणीस तारखेला आता या तिच्या नावऱ्याचा मला फोन आला आणि त्याने मला सांगितलं की सोनाली घरात नाही आहे तिथे पत्ता झालेली आहे मग आम्ही तिथे सकाळी पाठी गेलो व तिचा शोध घ्यायला लागलो तिचा शोध आम्ही भरपूर जणांना पन्नास एक माणसानं सगळ्या आजूबाजूच्या विडी वगैरे सगळं बघितलं पण ती काही शोधत सापडतच नव्हती तिची स्वतः त्या विडीमध्ये आम्ही बघितलं एक माणूस उतरला तो माणूस खाली दोन वर आला पण त्याला काहीही नाही नंतर आम्ही त्या विडीचं सगळं पाणी उपसून टाकलं पाणी उपसलं मग बघितलं तिच्यात काहीच नव्हतं पण आता आजच्या विडीमध्ये परत माझी पुतणी तिथे सापडलेली आहे आणि तिच्या डोक्याला खूप मोठ्या जखमा झालेला आहे त्याच्यावरून असं वाटतं की यांना या लोकांना तिथं मर्डर केलेलं आहे तो माझा फुल संशय आणि ती मला नेहमी सांगायची की माझा मला ताण देतो माझी सासू मला ताण देतो मला पैशावरून याच्यावरून खूप तकलीफ देत होती यापुढे आता तुमची भूमिका यापुढे आता आम्हाला आमची भूमिका कच आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे मग त्यांना कठोर शिक्षा द्यायला पाहिजे